नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राजधानी दिल्लीतून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ज्येष्ठ नेते आणि देशाचे माजी कृषी तथा संरक्षण मंत्री, राज्यसभा खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख आणि दिल्लीमध्ये जे साहित्य संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे, या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष sharadpawar यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतलेली आहे. साहित्य संमेलनाचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते व्हावं ही मागणी जी आहे ती sharadpawar यांच्याकडे करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज ही भेट जी आहे ती झाली असावी असं बोललं जात आहे. मात्र अर्थातच दोन दिग्गज नेत्यांच्या भेटी आणि या दोन दिग्गज नेत्यांच्या भेटीमध्ये जर आपण पाहिलं तर होणारी चर्चा, 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणारं हे पहिलंच अधिवेशन आहे आणि तेही देशाच्या राजधानीमध्ये होत आहे. त्यामुळं या साहित्य संमेलनाकडे सर्वांचंच विशेष लक्ष आहे आणि sharadpawar स्वागत अध्यक्ष आणि तारा भवाळकर या अध्यक्ष, यामुळे या साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाकडे जे आहे ते सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. 23 तारखे साधारणतः फेब्रुवारी महिन्यात 21 ते 23 फेब्रुवारी दरम्यान हे साहित्य संमेलन जे आहे ते दिल्लीमध्ये पार पडणार आहे. नेमकी या भेटीमध्ये चर्चा काय झाली, साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या विनंती खेरीज आणखी काय या बैठकीमध्ये झालं असावं, कोणती राजकीय चर्चा या बैठकीमध्ये झाली आहे का? कारण 2019 नंतर पहिल्यांदाच या दोन नेत्यांमध्ये इतकी दीर्घकाळ आणि विस्तृत भेट झाल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. या विषयावर चर्चा करण्यासाठी माझ्या सोबत आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे. राजरत्न, sharadpawar पंतप्रधान नरेंद्र मोदींना जाऊन भेटतात, दोन दिग्गज नेत्यांची भेट, काय सांगशील? पहिल्यांदा तुझा अनालिसिस काय आहे याच्यावर?
आपण पाहतोय की सध्या राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्याचबरोबर देशपातळीवरती अर्थात संसदेत सुद्धा हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने शरद पवारांनी नरेंद्र मोदी यांची घेतलेली भेट याला वेगळंच राजकीय महत्व आहे. जरी राजकीय महत्व असतील, दोन राजकीय नेत्यांमधली ही भेट आहे, त्यामुळे या भेटीमध्ये राजकीय चर्चा सुरू झालेली आहे का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. परंतु दुसऱ्या बाजूला पाहिलं तर <clears throat> Akhil Bharatiya साहित्य संमेलन आहे आणि त्या साहित्य संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत, स्वागत अध्यक्ष जे आहेत ते sharadpawar आहेत आणि त्याचं निमंत्रण देण्यासाठी sharadpawar गेल्याचं सांगण्यात येते. आणि शरद पवारांनी या भेटीमध्ये जर पाहिलं तर दोन शेतकऱ्यांना sharadpawar हे आपल्या सोबत घेऊन गेलेले होते आणि हे दोन्ही शेतकरी ते मूळचे सातारचे होते आणि या भेटीमध्ये शरद पवारांनी डाळिंब अर्थात डाळिंब जे आहे ते डाळिंबाची भेट जी आहे शेतकऱ्यांमार्फत जी आहे ती नरेंद्र मोदी यांना दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
म्हणजे राजरत्न, सातारला आता मंत्रिमंडळामध्ये 4 कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आहेत, सातारचेच 2 शेतकरी. म्हणजे आपलं पूर्ण आयुष्य हे शेतकरी केंद्रित आहे, कृषी केंद्रित आहे आणि या पुढच्या काळातही आपलं राजकारण जे आहे ते शेतकऱ्यांना प्रधान मानून शेतकऱ्यांना प्राधान्य देत असेल हे सूचित करण्यासाठी 2 शेतकऱ्यांना sharadpawar घेऊन भेटले होते,
अर्थात आपण पाहिलं की devendrafadnavis सरकारचा जो मंत्रिमंडळ विस्तार झाला त्यामध्ये सातारला जवळपास 4 मंत्रिपद देण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेली आहे.
कॅबिनेट मंत्री दिले.
त्यामध्ये जर पाहिलं आपण शंभूराज देसाई असतील, शिवेंद्रराजे भोसले असतील यांना सुद्धा कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या सातारला 4 कॅबिनेट मंत्रिपद दिलेली आहेत त्याच सातारा जिल्ह्यातील 2 शेतकऱ्यांना घेऊन sharadpawar थेट नरेंद्र मोदींना भेटतात आणि त्यानंतर तिथं डाळिंबांची भेट देतात. आणि विशेष म्हणजे त्यांनी एक सूतोवाच केलेला आहे की माझं भविष्यातलं जे राजकारण असणार आहे ते पुन्हा एकदा शेतकरी केंद्रितच असणार आहे. आज जर आपण पाहिलं तर विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आहे आणि ह्या हिवाळी अधिवेशनाच्या बाहेर जर पायऱ्यावरती जर पाहिलं तर विरोधकांनी शेतकऱ्यांच्या <clears throat> मुद्द्यावरती जे आहे ते आंदोलन केल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि त्याच अनुषंगाने शरद पवारांनी नरेंद्र मोदींची घेतलेली भेट असतील आणि विशेष म्हणजे अर्थात मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळामध्ये, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये sharadpawar हे कृषी मंत्री होतात, त्यामुळे शरद पवारांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती जाणता राजा म्हणून ओळखलं जातं. आणि त्याच अनुषंगाने शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून शरद पवारांनी नरेंद्र मोदींची भेट घेतली असल्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. परंतु दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर सध्या केंद्राचं अर्थात संसदेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये काल लोकसभेमध्ये वन नेशन वन इलेक्शन हे बिल सादर करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने देशामध्ये एकच निवडणूक असावी. अर्थात पाहिलं तर आपण राज्यामध्ये लोकसभेची देशाची निवडणूक असेल, त्याचबरोबर देशाची निवडणूक म्हणजे संसदेची निवडणूक, त्यानंतर राज्याची विधानसभेची निवडणूक आणि त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक, या सर्व निवडणुका एकाच वेळी घेतल्या जाव्यात यासाठी जे आहे लोकसभेमध्ये बिल सादर करण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला लोकसभेमध्ये अर्थात एनडीए कडे बहुमत आहे परंतु राज्यसभेमध्ये बहुमत नाही, राज्यसभेमध्ये जर तुम्हाला हे बिल पारित करायचं असेल तर तुमच्याकडे जवळपास 166 खासदारांचं बहुमत हे अपेक्षित आहे. आणि जर एनडीए कडे जर पाहिलं तर केवळ 112 खासदारांचं पाठबळ आहे, त्यामुळे राज्यसभेमध्ये हे बिल पारित होऊ शकणार नाही. आणि त्याच अनुषंगाने या भेटीमध्ये काही राजकीय चर्चा झालेली आहे का? ज्यावेळी शरद पवारांना विचारण्यात आलं की यामध्ये काही राजकीय चर्चा झालेली आहे का, महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी काही चर्चा झाली आहे का, त्या शरद पवारांनी स्पष्टपणे नकार दिलेला आहे की काही राजकीय चर्चा झालेली नाही. ज्यावेळी sharadpawar हे नरेंद्र मोदीची भेट घेण्यासाठी जात होते त्यावेळेस ठाकरे गटाचे जे खासदार आहेत sanjayraut ते सुद्धा बाहेर ज्यावेळी संसदेच्या प्रांगणामध्ये शरद पवारांचे फोटो काढले जात होते त्यावेळी त्यांच्यासोबत खासदार sanjayraut यांनी सुद्धा फोटो काढलेला होता. परंतु ज्यावेळी शरद पवारांना विचारण्यात आलेलं आहे त्यावेळी शरद पवारांनी सांगितले की कसल्याही प्रकारची राजकीय भेट नाही. त्यामुळे खरं तर आपण पाहतोय शरद पवार सांगतायत, ज्यावेळी शरद पवार काही सांगतात त्याच्या अगदी उलट घडतं याचा अनुभव महाराष्ट्राच्या राजकारणाला आहे. त्यामुळे या भेटीत नेमकं काय घडलेलं आहे. आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे काही दिवसांपूर्वी शरद पवारांना <coughs> ज्यावेळी शरद पवारांचा 85वा वाढदिवस होता त्यास ajitpawar यांनी कुटुंबासमवेत घेतलेली भेट असेल. त्यानंतर असं सांगण्यात येतंय की अमित शहा यांनी सुद्धा शरद पवारांची या वाढदिवसाच्या निमित्ताने घेतलेली भेट असेल
आणि मोदींनी ट्विटरवरून दिलेल्या शुभेच्छा.
आणि मोदींनी थेट शरद पवारांना ट्विटरवरून दिलेल्या शुभेच्छा असतील. आणि त्यानंतर पवार कुटुंबीय अर्थात अजित पवारांच्या कुटुंबियांनी नरेंद्र मोदींची घेतलेली भेट असेल आणि त्यानंतर आज शरद पवारांनी घेतलेल्या नरेंद्र मोदींच्या भेटीमुळे खरंच याला राजकीय महत्व प्राप्त झालंय.
एकंदरीतच राजरत्न राजकीय महत्व, भेटीला महत्व असणं स्वाभाविक आहे, कारण दोन दिग्गज नेते, पंतप्रधान, एक पंतप्रधान, एक देशाच्या पटलावर 50 वर्षाहून अधिक संसदीय कारकीर्द असणारे नेते. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर शरद पवार हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष आहेत. पुण्यातल्या सरहद संस्थेच्या माध्यमातून जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे त्या साहित्य संमेलनाचे जे सभागृह आहे किंवा जे स्थान आहे साहित्य संमेलनाचं त्या ठिकाणी काल शरद पवारांनी भेट घेतली होती. आणि एक सूर असा येताना पाहायला मिळतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन जे आहे ते करावं आणि त्या अनुषंगाने आजची भेट झाली असावी किंवा या अनुषंगाने काही चर्चा झाली आहे.
अगदी तसंच सांगण्यात येते, कारण आता जर पाहिलं तर फेब्रुवारी महिन्यामध्ये जे आहे ते अखिल भारतीय साहित्य परिषद संमेलन आहे आणि त्याचे अध्यक्ष जे आहेत, स्वागत अध्यक्ष जे आहेत ते शरद पवार आहेत. आणि त्याच अनुषंगाने याचं जे उद्घाटन आहे ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करावं यासाठी कुठेतरी एकंदरीत भेट असल्याचं एकंदरीत सांगण्यात येते. परंतु शेवटी हे दोन राजकीय नेते आहेत आणि ज्यावेळी अर्थात एक देशाचे पंतप्रधान आहेत आणि दुसरे म्हणजे त्यांनी राज्यातलंच नव्हे तर देशाचं राजकारण ज्यांच्या भोवती फिरतं असे शरद पवार आहेत. त्यामुळे या दोन राजकीय म्हणजे राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय स्तरावरचे हे दोन नेते आहेत, त्यामुळे यांची झालेली भेट असेल त्याला वेगळंच राजकीय महत्व आहे.
एकंदरीत राजरत्न जर आपण पाहिलं तर काही वर्षांपूर्वी पुण्यामध्ये जो लोकमान्य टिळक स्मृती पुरस्कार देण्यात आला होता त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींना देण्यात आलेल्या पुरस्काराच्या वेळेसही तो पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वीकारला पाहिजे हे सांगणारे शरद पवार होते. आणि आता पुन्हा साहित्य संमेलनाला उपस्थित राहा हे सांगणारे पण शरद पवार आहेत. एकंदरीत त्यामुळे जर आपण पाहिलं तर प्रत्येक वेळी शरद पवारच का, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटण्याची विनंती करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा शरद पवारांनाच पुढे का केलं जातं? म्हणजे इथे आपण समजू शकतो की ते स्वागताध्यक्ष या नात्याने भेटले असावेत.
जर संकेत आपण पाहिलं तर शरद पवार हे राज्यातल्या राजकारणातले अत्यंत महत्वाचं नाव आहे. महाराष्ट्राचं राजकारण ज्यांच्या नावाच्या भोवती फिरतं असे शरद पवार आहेत. त्याचबरोबर देशातील राजकारण ज्यांच्या नावाच्या भोवती फिरतं ते शरद पवार आहेत. जर आपण माहित असेल, ज्यावेळी विरोधी पक्षनेता, लोकसभेचे विरोधी पक्षनेता शरद पवार होते त्यावेळी त्यांनी अर्थात अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार केवळ एका मताने पाडलेलं होतं आणि त्यानंतर शरद पवार हे अत्यंत खंबीर, महाराष्ट्रातलं खंबीर नेतृत्व म्हणून पुढे आलेले होते. आणि त्याचबरोबर शरद पवारांची जर राजकीय कारकीर्द पाहिली तर जवळपास 50 वर्षांपेक्षा जास्त संसदीय कारकीर्द जी आहे ती शरद पवारांची आहे. आणि त्यामुळे जर हे ज्येष्ठ नेते आहेत, महत्वाचे नेते आहेत आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने तू सांगितलं की लोकमान्य टिळक पुरस्कार ज्यावेळी बालगंधर्वमध्ये नरेंद्र मोदींना देण्यात येत होता, सॉरी सर परशुराम भाऊ SP महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये ज्यावेळी देण्यात येत होता त्यावेळी काँग्रेसने विरोध केलेला होता.
सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या मैदानात
त्यावेळेस काँग्रेसच्या नेत्याने अर्थात रोहित टिळकांनी पुरस्कार दिलेला होता आणि कुठेतरी सुशील कुमार शिंदे, मला आठवतोय सुशील कुमार शिंदेनी विरोध केलेला होता.
काँग्रेसच्याच नेत्याने पुरस्कार दिला होता आणि रोहित टिळकांनी.
आणि
सुशील कुमार शिंदे विश्वस्त आहेत, तेही त्या समितीवर आहेत आणि काँग्रेसचं स्थानिक नेतृत्व अरविंद शिंदेपासून सगळे नेते, अगदी नाना पटोलेंना पत्र वगैरे ते संपूर्ण आपण राजरत्न कव्हर केलं.
त्यावेळेस हा जो विरोध होत होता त्यावेळी शरद पवारांनी सांगितलं होतं की नरेंद्र मोदींनी हा पुरस्कार स्वीकारला पाहिजे. त्यामुळे कुठेतरी आणि बारामतीमध्ये ज्यावेळी narendramodi आलेले होते त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मला जेव्हा अडचण येते त्यावेळी मी थेटपणे शरद पवारांचा सल्ला घेतो.
आणि राजरत्न, आता तू बारामतीचा उल्लेख केलास म्हणून शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी याच कार्यक्रमात बारामतीत बोलताना सांगितलं होतं.
आणि अर्थात त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं आणि त्यानंतर मोठी टीका सुद्धा झालेली होती. ज्यावेळी शरद पवारांची जाहीर मुलाखत राज ठाकरेंनी घेतली होती, इथं पुण्यामध्येच घेतलेली होती, त्या भेटीमध्ये सांगितलं होतं की त्यांनी मिश्किल टिप्पणी सुद्धा केलेली होती, तुमचे शिष्य, तुमच्या शिष्याच्या बाबतीमध्ये तुम्ही काय सांगाल जे तुमचं बोट धरून राजकारणात आलेत असं सांगतायत. त्यावेळी अर्थात शरद पवारांनी यावरती एक मिश्किल टिप्पणी सुद्धा केल्याचं त्या इंटरव्ह्यू मध्ये पाहायला मिळालेलं होतं असे. आणि त्याच बारामतीमध्ये सगळा प्रकार घडलेला होता ज्यावेळी त्यांनी सांगितलं की मी शरद पवारांचा बोट धरून राजकारणामध्ये आलोय असं त्यांनी सांगितलं होतं. आणि ज्यावेळी गुजरातचा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मी प्रत्येक वेळी शरद पवार केंद्रामध्ये कृषी मंत्री असताना मी त्यांचा सल्ला घ्यायचो, त्यांच्याकडून माहिती घ्यायचो आणि कसं आमच्या राज्याला जास्तीत जास्त गुजरातला मदत होईल त्या दृष्टिकोनातून आम्हाला वारंवार शरद पवारांनी मदत केल्याचं सुद्धा नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं. त्यामुळे कुठेतरी राजकीय भेटीच्या पलीकडे कुठेतरी व्यक्तिगत संबंध सुद्धा शरद पवार आणि नरेंद्र मोदींचे आहेत आणि त्यामुळे वारंवार शरद पवार हे नरेंद्र मोदींना आमंत्रण घेऊन जात असतात.
निश्चितच राजरत्न, आता तू narendramodi आणि शरद पवार यांच्यामधले जे संबंध आहेत त्यांच्यावर बोलताना भाष्य केलंस. स्वतः शरद पवारांनी असं सांगितलेलं आहे की गुजरातचे मुख्यमंत्री असताना किंवा त्यामधल्या काळात अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी होईपर्यंत आमचे खूप सलोख्याचे आणि चांगले संबंध होते. मधल्या काळामध्ये थोडेसे काही प्रमाणामध्ये कटुता आली, मात्र व्यक्तिगत संबंध तसेच आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची घेतलेली भेट, अर्थात आतापर्यंत जे कारण समोर आलेलं आहे हे कारण असं आहे की साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उपस्थित राहावं या अनुषंगाने ही भेट झाली होती. या भेटीत कुठली राजकीय चर्चा झाली का? आणि राजरत्नाने सुरुवातीला बोलतानाच जसं सांगितलं होतं की sharadpawar, आता एक महाराष्ट्राच्या राजकारणाचा ट्रेंड असा आहे की पवार साहेब जे बोलतात त्याच्या विरुद्ध काहीतरी कृती होते आणि महाराष्ट्राच्या राजकारणात साधारणतः तशी धारणा असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे या भेटीत कोणती राजकीय चर्चा झाली का, भविष्यात या भेटीचे काही राजकारणावर परिणाम होतात का, हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. आणि या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.